सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपण आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण अश्विन महिन्यातील घटस्थापना याविषयी माहिती पाहणार आहोत. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून घटस्थापनेला सुरुवात होत. संपूर्ण देशभर देवीच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू झालेली असते. घटस्थापना कशी करावी, घटस्थापनेचं महत्त्व काय आहे, भारतीय सण आणि परंपरा याची आयुर्वेदाशीच म्हणजे आपल्या आरोग्याशी कशी सांगड आपल्या पूर्वजांनी घातलेली आहे याबद्दल माहिती देणारे विविध व्हिडिओ बनवलेले आहेत. आपण ते अवश्य पहा व आपल्या सण आणि परंपरा याबद्दल जाणून घ्या, तसेच ते इतरांनाही सांगा. घटस्थापनेसाठी लागणारे साहित्य. घटस्थापनेसाठी पितळाचा कलश, तांब्याचा कलश किंवा मातीचा कलश घ्यावा. मातीचा कलश हा सर्वात उत्तम अशा प्रकारचा आहे. पूजेसाठी जव, तीळ, ज्वारी, गहू, हरभरे इत्यादी इत्यादी साहित्य घ्यावे. माती, मध, लाल वस्त्र, हळद, कुंकू, नारळ, दीप, सुपारी, गंगाजल, चंदन, आंब्याचे डहाळे, विड्याची पाने, ताट, एक पत्रावळी, तांब्या व हाताला बांधण्यासाठी मुळी इत्यादी अशा प्रकारचं साहित्य घ्यावं. प्रथम एका चौरंगावर किंवा पाटावर नूतन वस्त्र अंथरावं. त्यावर तांदळाची एक रास घालावी किंवा तांदळाचे अष्टदल काढावे. ते कसे काढावे? कलश मांडण्याच्या अनेक अशा प्रकारच्या पद्धती आहेत. याबाबत या मी दोन व्हिडिओ अशा प्रकारचे बनवलेले आहेत आणि याबाबत या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, ती आपण जरूर पाहावी. ताटामध्ये पानाची पत्रावळ ठेवून त्यामध्ये माती व धान्य यांचे मिश्रण करून त्यामध्ये तांब्याचा तांब्या ठेवावा. त्यावर कुंकवाचे पाच पट्टे काढावे. तांब्याला मुळी बांधावी. थोडे गंगाजल तांब्यामध्ये टाकून शुद्ध पाण्याने तांब्या भरून घ्यावा. त्यामध्ये आंब्याची किंवा विड्याची पाच पाने लावावी. पाच, सात, नऊ अशा प्रकारची पानं आपण या तांब्यामध्ये लावू शकता. हा कलश मूर्तीच्या उजव्या हाताला येईल अशा पद्धतीनं ठेवावा. देवीची मूर्ती थोड्याशा उंच आसनावर विराजमान करावी किंवा फोटो ठेवावा. अशी तयारी झाली की पूजेला सुरुवात करावी. सर्वप्रथम पूजा साहित्य अपवित्रो पवित्रो वा या मंत्राने प्रोक्षण करून घ्यावे. म्हणजेच पूजा साहित्यावर पाणी शिंपडावे व स्वतःच्या अंगावर शिंपडावे. हा मंत्र येत नसल्यास विष्णवे नमः विष्णवे नमः असे म्हणून पाणी शिंपडावे. नंतर केशवाय नमः नारायण नमः, मधुसूदनाय नमः, वामनाय नमः असं म्हणून प्रत्येक वेळी डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन ते तीन वेळेला प्यावं व एका हाताने एक वेळेला ते पाणी खाली सोडावं. त्यानंतर उजव्या हातात तांदूळ, पाणी, हळकुंड, कुंकू घेऊन संकल्प करावा. सत्यसंकल्पाचा दाता नारायण अशा प्रकारचा आहे, म्हणून आपल्या मनातील संकल्प हा निश्चितपणे सिद्धीस नेतो, म्हणून पहिल्यांदी संकल्प करावा. कलियुगातील प्रथम चरणातील या शुभवर्षातील शुभ ऋतूतील अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेच्या दिवशी ज्या दिवशी वार आहे त्या वाराचे नाव घ्यावं. त्यानंतर स्वतःचं नाव घ्यावं. ज्या गोत्र आपल्याला माहीत असल्यास गोत्राचं नाव घ्यावं आणि मी उत्पन्न झालेला असून माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी धनधान्य, संपत्ती, संतती सर्व सुखसोयी प्राप्त होण्यासाठी मी गणपती, दुर्गादेवी याचं पूजन करतो असे म्हणून संकल्प सोडावा. नंतर कलशामध्ये पाच, सात किंवा नऊ पाने घेऊन त्यावर तिलक लावावा व पाने कलशामध्ये ठेवावे. त्यानंतर कलशामध्ये तांदूळ, सुपारी, हळकुंड, फुलं, नाणं, हळद कुंकू टाकून त्यावर लाल रंगाचे वस्त्र लपेटून नारळाला मोळी बांधून नारळ ठेवावा किंवा त्यावर एक पात्र ठेवून त्यामध्ये तांदूळ ठेवावे, याला पूर्ण पात्र असेही म्हणतात. त्यानंतर या वरुणाला धूप दीप दाखवावा आणि गणपती आणि घरातील देवाची षोडशोपचारे पूजा करावी. देवीची पूजा करताना प्रथमतः देवीला आवाहन करावं. देवीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी तिच्या स्वागतासाठी आवाहन करावं. हात जोडून देवी सर्व नतमस्तक व्हावं. त्यानंतर देवी आली आहे असं समजून देवीला बसण्यासाठी देवीच्या पायाजवळ आसन म्हणून अक्षदा द्याव्यात. पाद्य देवीला पाय धुण्यासाठी पाणी म्हणून तामणामध्ये पळीभर पाणी सोडावं. त्यानंतर देवीला अर्घ्य द्यावं. अर्घ्य देत असताना पळीमध्ये हळद, कुंकू, अक्षदा टाकून ते पाणी तामणात सोडावं. नंतर आचमन, देवीला आचमन करण्यासाठी पिण्यासाठी पाणी म्हणून पळीभर पाणी ताटामध्ये सोडावं. नंतर देवीच्या मूर्तीला स्नान घालावं. देवीच्या मूर्तीला गंगाजल असल्यास गंगाजल किंवा सप्तनद्या एकत्र आल्या आहेत असं म्हणून देवीला शुद्ध पाण्यानं आंघोळ घालावी. त्यानंतर पंचामृत, देवीच्या मूर्तीला दही, दूध, मध, साखर, केळी या पाच पदार्थानं पंचामृतानं देवीच्या मूर्तीला स्नान घालावं.
पंचामृताच्या स्नानानंतर परत गंगा, यमुना, सिंधू, सरस्वती अशा प्रकारच्या अनेक नद्याचं पाणी आणून मी माझ्या या देवीला, दुर्गा मातेला स्नान घालतो अशा प्रकारची भावना मनात म आणून देवीच्या मूर्तीला शुद्ध अशा प्रकारच्या पाण्यानं स्नान घालावं आणि देवीच्या मूर्तीला शुद्ध पाण्यानं स्नान घातल्यानंतर पुसून काढावं. नंतर देवीला वस्त्र व्हावं, चांगल्या अशा प्रकारचं नवीन वस्त्र देवीला अर्पण करावं. वस्त्र नसल्यास कापसाचं वस्त्रमाळ करून ती देवीला अर्पण करावी. देवीला गंध लावावं, नंतर हळद कुंकू लावावं व अक्षदा व्हाव्यात. त्यानंतर आपण आणलेली फुलं, ज्या ऋतूमध्ये जी जी फुलं उपलब्ध असतील, जी जी फुलं उपलब्ध असतील ती ऋतूप्रमाणे देवीला फुलं व्हावीत. त्याचबरोबर देवीला सुंदर अशा प्रकारचा हार अर्पण करावा. नंतर देवीला धूप दाखवावा, उदबत्ती ओळा ओवाळावी, देवीला देवीला निरांजन दाखवावी, दीप दाखवावा, निरांजन दाखवावी. त्यानंतर घटाला माळ घालावी, घटामध्ये थोडंसं पाणी टाकावं. नैवेद्य, जो नैवेद्य आपण केलेला आहे तो नैवेद्य देवीला दाखवावा. आधी चौकोन करावा, त्याच्यावरती नैवेद्य ठेवावा व नैवेद्याच्या भोवताली पाणी फिरवून देवीला नैवेद्य अर्पण करावा. ता पानाचा विडा करून देवीला तांबूल पानाचा विडा देवीसमोर ठेवावा, त्याच्याभोवती पाणी फिरवावं. त्यानंतर दक्षिणा देवीला यथाशक्ती अशा प्रकारची दक्षिणा ठेवावी, त्याच्यावरतीही पाणी सोडावं. त्यानंतर घरातील सर्वांनी मिळून देवीची आरती करावी. पुष्पांजली, देवीला पुष्पांनी अर्पण अशा प्रकारची पुष्पांजली करावी. स्वतःभोवती प्रदक्षिणा करावी आणि सर्वांनी मिळून देवीची प्रार्थना करावी. अशा प्रकारे घटस्थापना करावी. हा व्हिडिओ आपल्याला कसाला वाटला याबद्दल आपल्या सूचनाचं निश्चितप्रमाणे मी या ठिकाणी आपल्या सूचनाचं स्वागत करत आहे. अशाच प्रकारचे भारतीय सण आणि परंपरा कशा साजरा कराव्यात हे आपण या अनेक प्रकारच्या यूट्यूबच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपली सूचनाची मी अवश्य प्रकारे दखल घेईल. धन्यवाद.